जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे प्रमुख आदरणीय एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनातून हरित ठाणे हा संकल्प त्यांनी मांडलेला आहे आणि त्या माध्यमातून आमचे आयुक्त अतिशय चांगल्या प्रकारचं पर्यावरण जागृतीचं काम ह्या ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये करतात आजच्या ह्या शुभ प्रसंगी आमचे माजी महापौर हरिश्चंद्र पाटीलसुद्धा उपस्थित आहेत आणि महापालिकेच्या सर्व संबंधित अधिकाऱ्यांना घेऊन आम्ही आज हा उपक्रम राबवत आहे सुमारे एक लाखापेक्षा जास्त झाडं ह्या ठाणे महापालिका हद्दीमध्ये लावण्याचा एक संकल्प एकनाथ साहेबांनी आमच्या कमिशनर साहेबांवर सोपवलं आणि त्या माध्यमातून आम्ही काम करतो आहे आज ह्या रेमंडच्या हिरवळीवर आम्ही बांबूची लागवड आणि विविध झाडांची फुलंझाडांची फळझाडांची आणि इतर झाडांची लागवड या परिसरामध्ये करतो आहे आणि ह्या सप्ताहाच्या माध्यमातून विविध ठिकाणी हे वृक्षारोपणाचे कार्यक्रम हाती घेण्यात आलेले आहे मी सर्वप्रथम आमच्या शिंदेसाहेबांच्या वतीनं ठाणेकरांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आयुक्त श्री सौरभ राव यांनी आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी पर्यावरण दिनाचा औचित्य साधून जो उपक्रम हाती घेतलेला आहे त्यालासुद्धा शुभेच्छा देतो शून्य कचरा अभियानाचा जो प्रदर्शन आहे त्याचा देखील आज जाधवी मैदानामध्ये पाच तारखेपासून आठ तारखेपासून पर्यंत शून्य कचरा मोहिमेचा एक चांगला उपक्रम आमच्या महापालिकेच्या वतीनं करण्यात येत आहे तुम्हाला ही कल्पना नगर विकास खाते आहे की नगरविकास खातं ज्यांच्याकडे आहे ते शिंदेसाहेबांनी करोड रुपयाचा निधी ठाणे महापालिकेला कचऱ्याच्या प्रकल्पासंदर्भात दिलेला आहे त्या माध्यमातून फोगो वॅनपासून अनेक प्रकल्प आम्ही शहरामध्ये राबवतो आहे मध्यंतरीच्या काळामध्ये कचऱ्याचा थोडाफार प्रश्न उद्भवलेला होता परंतु तो प्रश्न आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी अहोरात्र मेहनत करून निकाली काढला आणि शून्य कचरा मोहीम आज महापालिका स्तरावर चालू आहे थोडीशी अडचण जसं झपाट्यानं वाढत चाललं आहे लोकसंख्या झपाट्यानं वाढ चालले वाढत चाललेली आहे आणि प्रामुख्याने घोटबंदर विभाग जो मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे त्यामुळे आम्हाला अडचण निर्माण होते तरीसुद्धा आमच्या ह्या सगळ्या येणाऱ्या अडचणींवर मात करून आमच्या अधिकाऱ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचा संकल्प हाती घेतलेला आहे शून्य कचरा मोहिमेचा त्याला निश्चितपणे यश लाभेल याची आम्हाला खात्री सर गेलं तर विकासाच्या विकासाच्या दृष्टीकोनाने मोठ्या प्रमाणात इथं अनेक प्रकल्प होतात मात्र मदर डेअरी असेल आणि आरे कॉलनी असेल अशा ठिकाणी झाडं तोडली जातात कुठं ते घाट घेतात जातो असं देखील नाही बघा हे शेवटी विकासासाठी काही वृक्ष हे काढावे लागतात ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही परंतु एक झाड काढल्यानंतर किमान दहा झाडं त्या ठिकाणी लावायची ही हा सुद्धा संकल्प आणि पर्यावरण प्रेमी ज्या पद्धतीनं सांगतात की नाही झाडं तोडायचीच नाही आणि झाडं तो नाही तोडली तर विकाससुद्धा होऊ शकत नाही ज्या ठिकाणी आवश्यक आहेत त्याच ठिकाणची झाडं तोडायची आणि ज्या ठिकाणी आवश्यक नाही त्या ठिकाणी झाडं तोडू नये परंतु डिझाईन बनवत असतानासुद्धा आम्ही आमच्या आर्किटेक्टना सगळ्या ह्या इन्स्ट्रक्शन देत असतो की जेवढी झाडं जपतील तेवढी झाडं वाचवून तुम्ही तुमचं डिझाईन करा जेणेकरून आपल्याला कमीत कमी वृक्ष तोड करता येईल परंतु शेवटी डेव्हलपमेंट होत असताना काही गोष्टींची आवश्यकता आणि त्या माध्यमातून राज्य सरकार अतिशय चांगल्या प्रकारचं वृक्षारोपणाची मोहीम राबवत आहे आपण आपल्याला कल्पना आहे की पूर्ण राज्यामध्ये दोन कोटीपेक्षा जास्त वृक्ष लागवड आम्ही ह्या वर्षी करतोय ग्रामीण भागामध्ये सुद्धा ज्या ठिकाणी जंगलसुद्धा मोठ्या प्रमाणात आहे त्याही ठिकाणी आम्ही वृक्ष लागवडीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात करतो आहे त्यामुळे असं म्हणता येणार नाही की ह्या ठिकाणची झाडं तोडली म्हणून आम्ही काही थांबलेलं आहे जर दहा झाडं तोडली तर आम्ही हजारो झाडं लावायचा संकल्प आम्ही महापालिकांना आणि प्रामुख्याने जिल्हा परिषदेना दिलेला दे आहे संजय शिरसटवरती कारवाई कराव्या ठीक आहे आजच्या पर्यावरणाच्या दिन था, तुम्हाला कल्पना नाहीये परंतु आम्ही जुळे भाऊ नक्कीच पाहिला आणि जुळ्या भावांची भूमिका आम्ही यशस्वीपणे निभवू दोन्ही पक्ष सर, सर निधीमुळे कुठे नाराजी नाहीये मी तर खरं निधीच्या बाबतीत स्पष्टपणे सांगतो काही बातम्या ह्या वृत्तपत्रांच्या माध्यमातून आणि वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून चालवल्या जातात मी जर मला माझ्या डिपार्टमेंटबद्दल विचारलं तर अजित दादांनी माझ्या डिपार्टमेंटला योग्य त्या सहकार्य आहे किंबोने एस टी महामंडळ तोट्यात जात असताना एस टी महामंडळाला दर वर्षाला पाच हजार बसेस देण्यासाठी त्यांनी पंचवार्षिक योजना म्हणजे जवळजवळ पंचवीस हजार बसेस तर पुढल्या पाच वर्षात देतात त्यामुळे थोड्या फारा प्रमाणात कुरबुरी असतात त्याचं भांडवल करून वृत्तपत्रांमध्ये आणि चॅनलच्या माध्यमातून जर बातम्या चालत असतील तर त्या चुकीच्या आहेत आदरणीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार आणि आमच्या पक्षाचे प्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे फेविकॉलची जोड आहे तुम्ही किती विरोधकांनी प्रयत्न केला तरी ती तुटणार नाही खासदार देखील तुमच्याकडे येणारे पाच खासदार आहेत ऑपरेशन टायगरची काही परिस्थिती असते ह्या राज्यामध्ये घडत असतात त्याचं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब करतायत बडगुजर वरती कारवाई करण्यासाठी मला त्याची कल्पना नाही